नमस्कार, Laxman Talksमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या आपला प्रवास आहे नांदेड ते मुंबई वंदे भारतने. आणि सकाळी आपल्याला याच्यामध्ये दिला होता चाय आणि बिस्किट. त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर दिलेला आपल्याला ब्रेकफास्ट. आणि या ब्रेकफास्टमध्ये काय आहे आपण बघूयात आणि याची टेस्ट कशी आहे हे पण याच्यामध्ये चेक करूयात. हे दिलेले आहेत आपल्याला व्हॅनिला व्हेज केक, गिरनारचा मसाला चाय, जे की थोडाच पिला होता आम्ही. आणि हे दिलेलं आहे, प्रत्येकावर दिलेलं आहे बटर, टोमॅटो केचप. याच्यावर तर काही नाही, पण एक माझा असा अंदाज आहे याच्यामध्ये आहे ब्रेड,
ब्रेड ऑमलेट सोबत खाण्यासाठी.
ब्रेड आहेत. तर आपण चेक करूत. आणि सुरुवातीला हे मीठ आहे, मीठ पण दिलेलं आहे आपल्याला. टिश्यू, क्लेरा स्लेवड क्लिनिंग, हां
ते वाईप हात पुसण्यासाठी दिलेला आहे आपल्याला, ओला आहे.
हां. आणि हे काय आहे?
स्पून आहे.
स्पून. तुला सगळंच माहिती वाटायला. चेक करू. Oh yes, you are right bro. Spoon पण आहे त्याच्यामध्ये. वा वा, स्पून पण आहेत. आणि मेन आपला आहे ब्रेकफास्ट, याच्यामध्ये चेक करू दिलेलं आहे. याच्यामध्ये हे आहे कटलेट आणि याच्यामध्ये आहे मसाला ऑमलेट. म्हणजे आता दुपारून थोड्या वेळानंतर आपल्याला जेवण देणार आहेत. मी सिलेक्ट केलं होतं तेव्हा याच्यामध्ये नॉनव्हेज होतं, म्हणून आपल्याला ब्रेकफास्ट दिलेला आहे नॉनव्हेजचा.
ते पण नॉनव्हेज आले.
तर याला ओपन करू, थोडं जवळ घ्या. हो, फ्रेश फ्रेश.
ऑमलेट एकदम गरमागरम,
आणि हे आमलेट आहे, गरमच्या गरम आहे.
सोबत सॅलड पण आहे का
सलाद पण आहे. थोडं मी याला खाली ठेवतो आणि याच्यातला हा सलाद इथे ठेवतो. आणि सोबतचं आहे हे ब्रेडला आपण बटर लावणार आहोत. आणि हे कटलेट ओपन करूत. हे गरम आहे कटलेट. ओ वडा
काहीतरी
भरपूर आपल्या ट्रेवर हे झालेलं आहे पसारा. आपण त्याला थोडं साईडला ठेवू. आणि हां, काय राहिलं आपलं केचप, बटर. बटर कशावर लावायचं आपल्याला?
ब्रेडला
ब्रेडला बटर पहिल्यांदा मी लावणार आहे.
चमचा घे,
याच्यात आहे हा चम्मच,
त्या चमच्याने घे नुसते. हा,
पिक्चरमध्ये दाखवतात, घरी तर आतापर्यंत खाल्लेलं नाही, पण हे बटर लावण्याचा योग वंदे भारतमध्ये आलेला आहे आणि टेस्ट करूयात आपण.
त्याच्यात ठेवून लाव, ठेव खाली तिथं ब्रेड खाली ठेवून लाव.
असं का?
आणि हे सवय नसल्यामुळे
सवय नसल्यामुळे माझा मित्र मला गाईड करत आहे. धन्यवाद, म्हणूनच तुला मी सोबत घेऊन आलो, तू हास म्हणून. आणि हे ब्रेड आणि बटर, हां ब्रँडेड कंपनीचं बटर आहे बरं काय, अमूलचं.
खालच्याला एक लाव, खालच्याला एक लाव
नाही, खालच्याला असं लाव ना, मी त्याला पॅचअप करतो.
डायरेक्ट.
चला, भिकारी नाही तर. हां, हे झालेलं आहे पसारा. आता आपण यांना थोडं रोस्ट करूया. हे तयार झालेलं आहे आपलं ब्रेड. आता हे चम्मच तर मला वाटणार नाही काही कामाला आहे, चम्मचला पण साईडला ठेवून देऊया.
टेस्ट.
आणि थोडं केचप.
चहा बनवणार आहेस का नाही आता?
चहा, हां चहासाठी दिलेले पाणी, गरम पाणी आहे, आपण चहा पण बनवून घेऊ. पण याच्यासाठी मला त्यांनी हे दिलेले नाही, काडी दिली नाही, काडी फिरवायला.
विसरायचे ते जरा.
तर चहा बनवून ठेवूत आपण, म्हणजे ब्रेकफास्ट सोबत आपला चहा होईल.
लोकेशन लय भारी आहे बाबा,
हे बघा, घे जवळ घे. हे गिरनारचा मसाला चाय मी सजेस्ट करेल.
घेऊ नका
नाही नाही घेऊ नका, नाही आपलं IRCTला जे फूड कॅटरिंग आहे त्यांना मी सजेस्ट करेल की या गिरनारच्या जागे दुसरा एक तुम्ही पर्याय म्हणून ठेवू शकतात.
बदला
तर हे थोडं आपण चाय बनवूया, गरमागरम चाय थोडं फिरून घेतो याला. आणि ही झालेली आहे चाय. चाय जे आहे मी या चमच्याने पिऊन बघतो यावेळेस. जरा टेस्ट आलेली आहे. तर सर्वप्रथम हां हे एक राहिलं आपलं फोडायचं,
मफिन्स मफिन्स आहेत ते.
Winkins Buffy vanilla veg cake. नॉनव्हेजवाल्याला veg cake दिलेला आहे. हे एक कंप्लेंट राहील, मला व्हेज केक नाही नॉनव्हेज केक द्या. आणि हे आलेलं आहे आपला केक. आणि हां
वाढदिवस होता आमचा आणखीन 2 महिन्याने, त्याच्यामुळं
चला, अशा प्रकारे सर्व हे झालेलं आहे.
तर बघू शकता ही प्लेट.
आपण प्लेट बघा. आता सर्वप्रथम टेस्ट करूयात आपण हे. याचं नाव आहे ऑमलेट. तर फ्रेश आहे,
हे टेस्ट
टेस्ट चांगली आहे, चांगली आहे. पाणीसुद्धा आहे. रेलनीर आपल्याला सर्वप्रथम अगोदर दिलेलं आहे.
त्याच ठिकाणी बघू.
एकंदरीत बघू शकतात वंदे भारतमधील हा नाश्ता. तुम्हाला टेस्ट करायचा असेल तर तुम्ही वंदे भारतचं तिकीट काढा आणि हे पैसे तुम्हाला आता
ते आहे फक्त 1600 रुपये.
तुमचे हे पैसे अगोदरच तिकिटातून घेतलेले असतात, त्यामुळे आता पैसे पे करायची गरज नाही. आणि हे कटलेटचं एकदा टेस्ट घेतो. बेस्ट. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.